तीन वाजता मोदींची सभा सुरू होईल. थोड्याच वेळात पंतप्रधान मोदी नाशिकमध्ये दाखल होतील. नाशिक आणि दिंडोरीच्या उमेदवारांसाठी मोदींची सभा होणार आहे. नाशिकमधून हेमंत गोडसे आणि दिंडोरीतून भारती पवार महायुतीचे उमेदवार आहेत. या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. या परिसरात कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे मोदी कांद्यासंदर्भात काय बोलणार, काही महत्त्वाची घोषणा करणार का, याकडे सगळ्याच शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. तर थोड्याच वेळात नाशिकमध्ये नरेंद्र मोदींची सभा असणार आहे. कांदा प्रश्नी मोदी काही बोलणार का, याकडे मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागून आहे. तर प्रचार सभेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींचा रोड शो देखील असणार आहे. तर थोड्याच वेळात नाशिकमध्ये मोदी सभा घेतील. हेमंत गोडसे आणि भारती पवार हे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी ही प्रचार सभा असणार आहे आणि या प्रचार सभेनंतर पंतप्रधान मोदी रोड शो देखील करणार आहेत. तर थोड्याच वेळात मोदी इथे हजर होतील आणि तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतात की हजारो खुर्च्यांचा इथे बंदोबस्त करण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. योग्य ती खबरदारी या सभेसाठी करण्यात आलेली आहे.
ह्या गेटवर आहोत, ज्या ठिकाणी पंतप्रधान मोदीजींची काही वेळातच सभा होणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जी गर्दी झाली, प्रचंड गर्दी या ठिकाणी आपण बघतो आहोत. आणि ह्या गेटमधून जाताना तीन गेटमध्ये आपल्याला एंट्री करावं लागणार आहे. प्रत्येक गेटवर ही कसून चौकशी केली जात आहे. आपल्या खिशातला रुमाल असो किंवा चार्जर असो किंवा आपली पॉवर बँक असो, ती सुद्धा या ठिकाणी घेऊन जाण्यामध्ये बंदी करण्यात आलेली आहे. कारण काही संघटनांनी का-, कांद्याच्या शं-, संघटनांनी इशारा दिला होता आंदोलन करण्याचा, त्यामुळे काही पिंपळगाव येथील, अ, महा, महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना नोटिसा देऊन त्यांना, अ, नजरकैदेत ठेवण्यात आलेलं आहे. आणि मध्ये मोठ्या प्रमाणात अशी सभेकरता गर्दी करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस देखील या ठिकाणी आता आलेले आहेत. नुकतेच आपण बघू शकतो प्रचंड अशी ही गर्दी आणि पोलीस बंदोबस्त मोठ्या पद्धतीने आहे. हा प्रचंड असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. अ, वेगवेगळ्या ठिकाणावरून पोलीस मा-, मागवण्यात आले असून ही पार्किंग साधारण पाचशे मीटर पर्यंत पार्किंग करण्यात आलेली आहे, जेणेकरून चारशे ते पाचशे मीटरवर आपले वाहन लावल्यानंतर आपण या म-, बा-, पिंपळगाव बाजार समितीच्या द्वारावर प्रवेश करू शकता आणि त्यानंतर आपल्याला मोदीजींच्या सभेला जाता येईल. अशा पद्धतीची ही तयारी नाशिकच्या ह्या मार्केट कमिटीमध्ये करण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन जितेंद्र नरवाडेसह मी Kishor Belsare, N D T V Marathi, Nashik.
दिंडोरी मतदारसंघाच्या उमेदवार भारती यांच्या प्रचाराकरिता पिंपळगाव या ठिकाणी पंतप्रधान मोदींची भव्य सभा आयोजित करण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या मुख्य प्रश्नाविषयी पंतप्रधान मोदी काय बोलतील याविषयी दिंडोरी मतदारसंघाच्या उमेदवार भारती पवार यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी किशोर बेलसर यांनी. आपण पाहूयात.
थोड्याच वेळात आता या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. आपल्याबरोबर केंद्रीय राज्यमंत्री येथील उमेदवार दिंडोरीचे आहेत भारतीताई पवार. काय सांगाल, आता सभा आहे थोड्याच वेळात?
नक्कीच आपण बघाल तर पूर्ण रस्ता गर्दीने फुललाय, लोकांचा उत्साह आहे, जय श्रीरामचे नारे लागतायत, फिर एक बार मोदी सरकारचे नारे लागतायत और अब की बार चारसो पार या आवाजाने आजचा हा परिसर दुमदुमलाय. मला असं वाटतं की माननीय पंतप्रधान, देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आमच्या जिल्ह्यात आज येत आहेत. लोक त्यांची वाट बघतायत, लोकांना त्यांना बघायचं आहे, लोकांना त्यांना ऐकायचं आहे आणि नक्कीच या देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांनी वेळोवेळी जे चांगले निर्णय घेतले त्यावर लोकांचा विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही सुद्धा आज हीच विनंती करतो की हीच देशाची ताकद आपण अशीच पुढे घेऊन जाऊ, देशाच्या विकासाला प्राधान्य देऊ, देशाच्या सुरक्षेला. ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या परत एकदा पंतप्रधान पदासाठीची आहे आणि लोकांनी ठरवलंय, जनतेचा विश्वास परत एकदा मोदी सरकार.
आपण ही सभा पिंपळगाव या ठिकाणी घेत आहोत आणि या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकरी उत्पादक कांद्याचे शेतकरी आहेत. शेतकऱ्यांची मागणी कायमची निर्यात बंदीच्या बाबतीत एक निर्णय घ्यावा. काही घोषणा होतील का इथे पंतप्रधानांच्या?
हे बघा, आम्ही नेहमीच कांदा प्रश्नावर काम करत आहोत. गेल्या पाच वर्षापासून कांदा प्रश्न सातत्याने आम्ही सोडवलेला आहे. माझ्या नेत्यांनी सुद्धा याच्यामध्ये वेळोवेळी मदत केली आहे, मार्गदर्शन दिले. मला असं वाटतं की कांदा प्रश्नावर ज्यांनी काम केलं नाही, जे साठ वर्ष शांत राहिले, ज्यांनी त्यांच्या काळात निर्यात बंदी केली, आज मात्र ते विचारतायत कांदा प्रश्न. परंतु आज मात्र माझी विनंती आहे की देशाची एकजूट, देशाची एकता, देशाची सुरक्षा, देशाचं भविष्य ही दिशा देणारी ही निवडणूक आहे आणि त्यासाठी सर्वांचे आशीर्वाद परत एकदा मोदी सरकार.
भारती ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शेवटचा प्रश्न ताई, हा शेतकऱ्यांचा झाला मोठा काही प्रोजेक्ट तुम्ही आपल्या जिल्ह्यात धरलेला आहे का मोठा प्रोजेक्ट?
बघा, ड्रायपोर्ट हा आमच्यासाठी न भूतो न भविष्यती, आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीने आज इथून चालना देणारा विषय ड्रायपोर्ट आणि त्या दृष्टीने आमच्या भागातला सर्व जिल्ह्याचा, उत्तर महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रोजेक्ट ड्रायपोर्ट आहे, तो मार्गी लावण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आहोत.
नक्कीच या ठिकाणी पंतप्रधान मोदीजी काही वेळात येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत त्या ह्या ठिकाणी पूर्ण केल्या जातील असे येथील उमेदवार भारतीताई पवार यांनी सांगितलं. मी कॅमेरामन जितेंद्र नरवाडेसह किशोर बेलसरे, N D T V Marathi, Nashik.